शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव आपल्या सगळ्यांचं आजच्या या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, तुरीचं उत्पादन वाढीसाठी नक्कीच भरपूरसे शेतकरी तुरीची खुडणी किंवा तुरीची छाटणीही करत असतात आणि शेतकरी मित्रांनो तुरीची छाटणी करण्याचे बरेचसे फायदे सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. पण शेतकरी मित्रांनो, नक्कीच तुरीची छाटणीचे फायदे आपल्याला होतात काय किंवा त्याचे आपल्याला काय नुकसान होत असतात, आपण तुरीची छाटणी किंवा खुडणी केली गेली पाहिजे काय, असे वेगवेगळे प्रश्न बऱ्याचशा शेतकऱ्यांना आताही पडतच असतात. तर त्याचबद्दल शेतकरी मित्रांनो आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की नेमकं आपण तुरीची छाटणी किंवा तुरीची खुडणी हे केली गेली पाहिजे की नाही केली गेली पाहिजे आणि ते जर आपण करत आहोत तर ते कशा पद्धतीनं केली गेली पाहिजे, कधी केली पाहिजे, कशी केली गेली पाहिजे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण इकडून पुढे दोन ते तीन मिनिटांमध्ये झटपट पाहूया शेतकरी मित्रांनो. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडेल तेव्हाच हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना शेअर सुद्धा करून घ्या, कारण हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे आणि बरेचसे शेतकऱ्यांना तुरीची खुडणी छाटणी आपण कधी करायला पाहिजे, कशी करायला पाहिजे हे आजही माहीत नाही आहे. तर ज्यांना माहिती असेल त्यांचं तर ठीकच आहे, पण ज्यांना माहीत नाही अशा शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ लवकरात लवकर शेअर करून घ्या शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकरी आता तुरीची छाटणीकडे मोठ्या प्रमाणात वळत आहेत, कारण त्यांना त्यापासून मोठ्या प्रमाणात फायदा सुद्धा झालेला पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये सगळ्यात प्रथम जाणून घेणार आहोत की नेमकं तुरीची छाटणी करण्याचे फायदे काय आहेत. शेतकरी मित्रांनो, तुरीची छाटणी करण्यात आपल्याला बरेचसे फायदे पाहायला मिळतात, ज्यामध्ये सगळ्यात पहिला आपल्याला फायदा जो होतो ना तो म्हणजे आपल्या तुरीमध्ये फुटव्यांची संख्या ही मोठ्या प्रमाणात आपल्याला वाढलेली पाहायला मिळते. आणि त्यामध्ये काय होतं शेतकरी मित्रांनो, फुटव्याची संख्या वाढली तर निश्चितच समोर जाऊन त्यापासून फुलाची संख्या वाढेल आणि फुलाची संख्या वाढली तर निश्चितच आपल्याला समोरचे जे काही येणारे उत्पन्न आहे ते चांगल्या पद्धतीचं आणि जास्त आलेलं आपल्याला पाहायला मिळेल. म्हणून बरेचसे शेतकरी आजकाल तुरीला छाटणी किंवा त्याची खुडणी करण्याकडे कल वाढत चाललेला आहे. शेतकरी मित्रांनो, तुरीची छाटणी करताना आपण त्याचे जे काही येणारे कोवळे शेंडे आहे त्याची छाटणी करायची आहे आणि ती छाटणी करताना शक्यतो जेव्हा आपलं तूर हे पस्तीस ते चाळीस दिवसाचं आहे त्यावेळेस आपल्याला तुरीला पहिले छाटणी हे करून घ्यायची आहे. कारण काय होतं शेतकरी मित्रांनो, जर आपण या ड्युरेशनमध्ये तुरीला छाटणी केली तर जे काही अन्नद्रव्य तुरी हे पीक आपल्या शेंड्यापर्यंत पोहोचत असतं ते तिथेच लॉक होऊन ते आपलं अन्नद्रव्य समोर फुटव्याच्या साहाय्याने साईडला काढत असतं. म्हणजे शेतकरी मित्रांनो, यावेळेस काय होतं, तुरीमध्ये जे काही साईड ब्रांचेस आहे त्यामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात वाढ झालेली पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, याचा फायदा आपल्याला समोर जाऊन मोठ्या प्रमाणात झालेला पाहायला मिळतो. दुसरं म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुरीला छाटणी केल्यामुळे आपल्या पिकामध्ये एक वेगळ्याच प्रकारचा फुटवा होतो, पिकामध्ये ब्रांचिंग, पिकाची वेगळ्या पद्धतीनं सेटिंग आपल्याला झालेली पाहायला मिळते आणि त्यामुळे समोर जाऊन फुलांच्या संख्येत अप्रतिम आपल्याला लक्षणीय वाढ झालेली पाहायला मिळते. तुरीचा जे काही पत्त्याची संख्या आहे ते वाढली जाते, त्याच्यामुळे प्रकाश संश्लेषण क्रिया वाढली जाते आणि समोर जाऊन तुरीमध्ये फुलांची संख्या ही जोमदार आपल्याला झालेली पाहायला मिळते. म्हणून बरेचसे शेतकरी तुरीला छाटणी करत असतात. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुरीला दुसरी छाटणी आपण कधी करायची? जर आपण दुसरी छाटणीचा विचार करणार असाल तर तूर पीक जेव्हा आपलं पंच्याहत्तर ते ऐंशी दिवसाचं होत असते त्यावेळेस आपण तूर पिकाला दुसऱ्या छाटणीचं व्यवस्थापन हे करू शकतो. आणि ते छाटणी करत असताना पुन्हा तेच वरचे कोवळे आपल्याला छाटून घ्यायचे आहे आणि ते छाटत असताना जे काही आपले साईड ब्रांचिंग जे आपण पहिल्या छाटणीनंतर निघले त्यांना सुद्धा छाटून घ्यायचे आहे, ज्यामुळे काय होते शेतकरी मित्रांनो, तुरीमध्ये आणखी जोमदार फुटवा, जोमदार फुलांची संख्या आपल्याला झालेली पाहायला समोर मिळते. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची भारी जमीन आहे किंवा ज्यांनी अंतर खूप जास्त ठेवलं आहे अशा वेळेस तुम्ही तिसऱ्या छाटणीचं व्यवस्थापन करू शकता.
पण शक्यतो आपण दोन छाटणी तुरीला नक्कीच केला गेला पाहिजे, ज्यामुळे तुम्हाला समोर जाऊन चांगल्यात चांगलं उत्पादन झालेलं पाहायला मिळेल. एक सगळ्यात महत्त्वाची आणि माहिती आणि हे तुम्ही नक्कीच लक्षात ठेवले गेली पाहिजे शेतकरी मित्रांनो, ती गोष्ट म्हणजे छाटणी करताना तुम्ही बऱ्याचदा पाहत असाल, छाटणी केल्यानंतर आपल्या तूर पिकामध्ये बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव वाढत असतो. तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचे आहे, छाटणी केल्यानंतर तुम्हाला एखाद्या बुरशीनाशकाचा स्प्रे आपल्या पिकावर करायचा आहे. बुरशीनाशकाचा स्प्रे कर केल्यामुळे काय होतं, तूर छाटणीनंतर तिकडे जो काही कोरडा शेंडा आपण छाटत असतो त्यामुळं त्यामधून काय होतं, ढगाळ वातावरण झाला किंवा पाऊस जर पडला तर त्यामध्ये बुरशीचा प्रादुर्भाव वाढत असतो, याच्यामुळे आपल्या पिकामध्ये आपल्याला मररोगाचा प्रादुर्भाव देखील पाहायला मिळू शकते. म्हणून शेतकरी मित्रांनो, हे एक गोष्ट तुम्ही नक्कीच लक्षात ठेवा. तूर छाटणीनंतर जर तुम्हाला ढगाळ वातावरण किंवा पाऊस आला असेल तर त्वरित त्यावर एखादा बुरशीनाशकाचा एखादा फंगीसाईडचा स्प्रे नक्कीच घ्या, जेणेकरून तुम्हाला त्याबद्दल जे काही बुरशीनाशकाचा जेणेकरून काय होईल शेतकरी मित्रांनो, तुमच्या पिकामध्ये जे काही बुरशीनाशकाचा प्रादुर्भाव होणार आहे त्यावर आपल्याला चांगल्या पद्धतीनं नियंत्रण हे मिळवता येईल. म्हणून शेतकरी मित्रांनो, या गोष्टीची नक्कीच काळजी घ्या आणि तुरीची छाटणी नक्कीच तुम्ही करत असाल तर जे मी तुम्हाला सांगितले ड्युरेशन त्या ड्युरेशनमध्ये करा, तेव्हा तुम्हाला त्याचा जास्तीत जास्त आणि चांगल्या पद्धतीनं फायदा झालेला तिकडून पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ नक्कीच इतर शेतकऱ्यांना लवकर